मित्रांनो, ही रील बघू आणि मग वाचू त्याचे फनी कमेंट्स. भाऊ, नाकातून फुगा काढ की. एवढे रडून मी माझे दोन शब्द संपवतो, राहिलेला पुढच्या भागात. काय झालं रानडुकरा? मुळव्याधचा त्रास होत असेल. जय बजरंग मोबाईल ब्लूटूथ हेडफोन फक्त एकशे नव्याण्णव रुपये. थोडं टेन्शन फ्री व्हावं म्हणून रील बघत होतो, आता अजूनच टेन्शन आलंय. जाऊ दे भावा, रानात कोणी नाही, उचल वाईट पाऊल एखादं. विषय फक्त रडण्याचा आहे त्याच्या. कोण सोडून गेली रे याला, रडतोय तो. काय झालं भाऊ, आमचं काही चुकलं का? काय मेन जागेवर मुंगी चावली काय भावा? असू दे, तो शेंबूड वर वड, नाहीतर फुगा येईल. तुझा नुसता शेंबूड वर वाढल्याने ऐंशी हजार लाईक भेटले. रडू नको, मी सांगतो घरी हाणू नका याला. भावा, पण शेंबूड गिळू नको. आता तुला काय झालं का? चड्डीत हागला का? बाळा, काय झालं राजा? कोण जाऊन गेलं की काय तुला? रडू नको बाळा, तुला विधाची वाटी. गायछाप संपली वाटतं. याला कोणीतरी मूठ मारताना बघितलं वाटते. पॉर्न व्हिडिओ बघताना अर्ध्यात आला की रेंज गेली भाऊ. जाऊ दे भाऊ, नको रडू, आपण त्याचं घर उन्हात बांधू. रानडुक्कर रडू लागलं रे भाऊ, सगळ्यांनी बघा. डुकराने गाण आणली काय तुझी? भाऊजी गाण मारून भाऊला पैसेच नाही दिले. पळून आलास का येड्या बापाच्या? उसात नेलं तर का तुला? बहुतेक हा भाऊ चड्डीत हागला वाटतंय. भाऊंची गायछाप घरी राहिली वाटतं. जुदाई जुदाई तेरी हो गई जुदाई. काय झालं आकडा, तुला कोणी झवलं का? झेंडूबाम लावून मूठ मारल्यावर असंच होतं. उलट्या मारल्या का रे? आगाया येईना म्हणून रडतोय तो.
भाऊ, नाकातून फुगा काढ की. रडतोयस का? दाढीत मिरची टाकली का कोणी तुझ्या?